नमस्कार, SANVAD LIVE TV मध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. येत्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस राज्यातील छोट्या मोठ्या घटक पक्षांना आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न करतोय. मात्र बहुजन वंचित विकास आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर मात्र महाआघाडीसाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काल पुण्यामध्ये काँग्रेसच्या शहर पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली, त्यावेळी चव्हाण बोलत होते. धर्मनिरपेक्ष मतांचं विभाजन होऊ नये आणि त्याचा फायदा भाजप सेनेच्या युतीला मिळू नये त्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं चव्हाण यावेळी म्हणाले. प्रकाश आंबेडकरांचा नक्की प्लान काय आहे ते अजून समजलेलं नाही, मात्र महाआघाडीत त्यांना घेण्याची आशा आम्ही सोडलेली नसून आम्ही चर्चेला तयार आहोत असं देखील चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. पंकजा मुंडे मुख्यमंत्री झाल्यास मला आनंदच आहे. कोणतीही धाडसी महिला जर राज्याचं नेतृत्व करायला पुढे येत असेल तर ती चांगलीच बाब आहे असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. काहीच दिवसांपूर्वी मंत्री पंकजा मुंडे यांनी मी वाघीण आहे त्यामुळे मला राज्यभर सभांना बोलवतात असं वक्तव्य केलं होतं. याच बाबतीत सुप्रिया सुळे यांनी आपलं मत मांडत कोणत्याही महिलेनं राज्याचं नेतृत्व केलं तर ते मला नक्कीच आवडेल, पंकजा मुंडेंना माझ्या शुभेच्छा आहेत असं प्रतिपादन केलंय. यावेळी सुळेंनी सरकारकडून धनगर समाजाची फसवणूक होत असल्याचं सांगत सद्यस्थित सरकारच्या अनेक धोरणांवर टीकाही केली आहे. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्याकडून पंचायत समिती गटनेत्याला धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. जुन्नर पंचायत समितीचे शिवसेना गटनेते दिलीप गांजळे यांनी याबाबत जुन्नर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून माझ्या जीवाला धोका आहे, माझं काही बरं वाईट झाल्यास त्याला आमदार सोनवणे यांना जबाबदार धरावं असं तक्रारीत म्हटलंय. त्यांच्या तक्रारीनुसार काल दुपारी एका लग्न सोहळ्यासाठी ते गेले असता आमदार सोनवणे देखील तिथे आले होते. त्यावेळी सोनवणे यांनी दमदाटी करत मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगून तुला घरच्यांसह संपवून टाकेन अशी धमकी दिली आहे. दरम्यान हा केवळ प्रसिद्धीसाठीचा स्टंट असल्याचं आमदार सोनवणे यांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेची कालची महासभा चांगलीच गदारोळाची ठरली. पिंपळे गुरव येथील दुर्घटनेवर बोलण्यावरून माजी महापौर नितीन काळजे आणि माजी महापौर मंगला कदम यांच्यामध्ये बाचाबाची झाली. पिंपळे गुरव येथील महादेव मंदिराचं काम सुरू असताना दगडी सभामंडप कोसळून तिघांचा मृत्यू झाला होता, तर सात ते आठ जण जखमी झाले होते. यावर सभागृहात चर्चा झाली. यानंतर या घटनेवर माजी महापौर नितीन काळजे यांनी बोलायला सुरुवात केली. त्यावेळी माजी महापौर मंगला कदम यांनी आक्षेप घेत गटनेते बोलल्यानंतर कुणीही बोलू नये असा संकेत आहे असं म्हणत काळजे यांना बोलण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कदम आणि काळजे या दोघांमध्येही शाब्दिक युद्ध रंगलं. या खडाजंगीमुळे काही काळ महासभेमध्ये चांगलाच गोंधळ पाहायला मिळाला.
पुणे नाशिक महामार्गाचं रुंदीकरण होणार, वाहतूक कोंडी सोडवणार अशी केवळ आश्वासनं दिली गेली. मात्र गेल्या पंधरा वर्षात SHRUR LOKSABHA मतदारसंघाच्या खासदारांनी केवळ नागरिकांची दिशाभूल केली आहे अशी टीका भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांनी केली आहे. काल चाकण येथे तळेगाव चौकात पुणे नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडीबाबत विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी लांडेंनी आढळराव पाटलांवर टीका करत वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर असल्याचं म्हटलंय. या आंदोलनामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. यावेळी वाहतूक कोंडीकडे लक्ष वेधण्यासाठी यमराज, स्पायडरमॅन, सुपरमॅनचे वेश परिधान करून नागरिक आले होते. आंदोलनावेळी प्रवाशांनी देखील ट्रॅफिक जॅमबाबत संताप व्यक्त केला आहे. हवेली, दौंड, इंदापूर या तालुक्यांचा मुळा मुठा उजव्या कालव्यातून होणारा पाणी पुरवठा कालपासून बंद करण्यात आलाय. मुळा मुठा उजव्या कालव्याला खडकवासला धरण साखळीतील खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर या चार धरणातील पाणी पुरवलं जातं. मात्र या चारही धरणांमध्ये गेल्या वर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे पाणी कमी झालंय. त्यामुळेच मुळा मुठा उजव्या कालव्यातून होणारा पाणी पुरवठा बंद करण्यात आलाय. हा पाणी पुरवठा बंद झाल्यामुळे दौंड, बारामती, हवेली, इंदापूर या तालुक्यातील शेतकऱ्यांना मात्र आगामी उन्हाळ्यात मोठी पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड, भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.